तुम्ही काय म्हणत होता, भावानं बहिणीच्या घरला यायचं ही परत.
हम्म.
बस मग.
मग आता काय म्हणायचं तुम्ही? जा सुंदर व्हिडिओ मला पाठवलायचा.
ती लहान आहे आपण, ती आपण मोठं आहे आपण वयाने.
हा म्हातारपण तर लावून द्या मला, तरुणपण देत नाही सर लावून.
जात. आता मुली येणार.
हा मुलींचा आवरून जातो.
मग त्याचा मग तिकडे वाटा म्हणून
हो, मग माझा भाऊ वाट बघत नाही.
जायचं होतं. आता आपलं वय ना, अरे वय त्यांचं ते तिचं
हे हे आत्ता म्हणायचं तुम्ही जायचं. पहिलं काय म्हटलं असा भाऊ आपल्या घरी यायचं.
काय त्याचं पाय लागव खोतांचं कसं मोठं खोत खोतांचं कसं आहे, पाय आमच्या घरी लागावं हा उद्देश.
अरे हे तर पुढचं काय म्हणू नकोचा. होय, मग ते ते पण कोणतंच आहेत की त्यांचं पाय लागायला पाहिजे.
<laughs> पप्पा अडकला, पप्पा अडकला आज. मग तुमचं काय म्हणणं आहे, कोण जायला पाहिजे आणि कोण
अरे मी जात म्हणून सांगितलं खरं हिला जाऊ शकत नाही. नाही शंभर साड्या उद्या पॅकिंग करून द्यायचे, ती जाऊ शकत नाही.
का?
मी तिला उद्या सकाळी जा म्हणून सांगतो.
नाही, हा व्हिडिओ चांगला होता की सुन असो
काय का काय म्हणला?
व्हिडिओ
काय करू नका.
सुनाचा असो, हा व्हिडिओ चांगला होता की असं राहावं प्रत्येकानं की सुनाला पण अहो, जसं मुली आपल्या आहेत मुली तशी तर मुलगी आहे तिकडे पण.
मग चांगलाच म्हणालोय मी, जाच म्हटलं. मी काय म्हटलं हे बघा आता मी काय म्हणतोय सांगा. माझे आमच्या लेकी आल्या ही जायला पाहिजे नाही, ही तिथे गेली की तिची भाऊजी तिकडे जायला पाहिजे.
हा होय,
जाऊ दे की, उद्या लेकी येतील आणि लेकी काम करतील उद्या घरात.
मी आहे की लेकीच काय सांगा, मी संध्याकाळी जाणार आहे.
मग तू जाणार म्हटलीस ना, मग तू काम करून जा.
हो स्वयंपाक करून.
तू दुपारी जा मग.
होय ते चांगलं. तू रे चॅप्टर रे, तू काय मी लगेच ओळखतो तुला का बस.
असं नाही व्यवहारिक
कुठल्या विषयानं कुठल्या अर्थानं कुणीकडनं असं असं एकंदर करून इथंच येतोय.
आई आहे तुम्हाला
आई आहेस ना खरं, तुझी हळूहळू बुद्धी वाढाली आई.
माझी हायच बुद्धी आहे, त्यामुळे बुद्धी कमी मग काय
आज पप्पासनी बोलण्यात अडकवलीस म्हणजे.
माझ्या कमी झालं
आता मी काय माझं काय म्हणणं, पहिलं पण मी नवीन होतो की नाही, काय जुनी होतो?
हा काय माहिती
हा पोरं पोरं व्हायच्या अगोदर जुनी होतो काय नवीन होतो?
आता मला, मला कसं माहित?
नवीनच ना. मग तेव्हा लावून दिलं नाही, तुझा भाऊ इथं यायला पाहिजे.
बरोबर आहे की नाही?
का त्याचं व्यायाम होणं गरजेचं आहे.
हा, काम नव्हतं ना.
तू काय चालत येणार आहे इथं
नाही, काम नव्हतं ना काय.
काय?
गाडी म्हणजे गाडीवर नेणं गरजेचं आहे.
गाडी नवीन घेणार त्यो, त्या निमित्तानं असं प्रगती होणार.
आता मी कुठं जातोय, मी आमच्या बहिणीवर जातोय ना.
मग तुम्हाला आम्ही कवा अडवलं?
होय, पण तसं
मी तर उलट यांनी सांगतोय कुणाला, यासनी सवरच नसते, मी जा म्हणून सांगतोय.
तू अडवून तर बघ पप्पाशनी.
हे झालं की झालं की आणि आपण दोघं जातोय.
होय हे बघ, आणि अडकून येतं मला दोघं जाते म्हणजे मला घेऊन जाणार, मी इकडे कॅन्सल.
नाही, दोघं जातो.
मी उद्या खरं संध्याकाळी पाच साडेपाचला सहाला जाणार आहे.
सोड सोडायला हेच की, हे
ये सोडून दे
मला आठ नऊ महिने कुणा कुणाकडे जाऊ?
तू काय करणार?
पहिला दोन बघ, त्याला पण व्हिडिओ बघायची पाठवत होते बहीण.
अहो सगळ्याच ते हे करतोय, कुणाला एक नाही असं
सगळं कुणाला कमी नाही, कुणाला जास्त नाही.
मी असं म्हटलं का तसं?
असं नाही.
म्हटलं का तसं?
आणि बघा त्या बहिणीने याला भाऊ मानल्या म्हटलं त्यांना करायलाच पाहिजे.
हं. आता झालं.
हम्म. मग काय
आता करण्याचं काय झालं? जाणार काय काय?
जाणारच आहे ती, ती कुठं राहणार आहे, जाणारच आहे.
हं.
खरं ती एवढ्या व्यापात अडकले, ते व्याप झाल्याशिवाय तिला जाताच येत नाही.
होय काय?
<laughs> शंभर साड्या पॅक करायचे.
<laughs>
मला म्हणत्या मगाशी, मम्मी किती वाजता उठू? मी म्हणलं का मी उद्या लवकर दुकान जाणार आहे.
कळलं काय? मुहूर्ता दिवशी कुठे गेलीस? ज्यावेळी मुहूर्त असतोय, ज्यावेळी धंदा असतोय, सीझन असतोय, त्यावेळी आम्ही लवकर उठून दुकानला पळायची गडबड आम्ही का करतोय?
तुम्ही करता?
मग कुठला सीझन?
हा.
हा आ? कुठला सीझन आहे काय आहे? काय हो बाप्पा? हा सकाळी सा- कुठला बी सीझन असला काय करतोय आपण सकाळी लवकर उठून?
जातोय.
कळलं काय आता? कळलं काय? हा काय म्हणतीस तू? काय काम आहे दुकानात? इकडे बघ जरा, चावी बंद करते. हा काय म्हणतीस? काय काम असते दुकानात एवढा उशीर बसताय? हा
काम असतं भरपूर असतं.
हा
तेवढं आईला सांगा लवकर उद्या सोड बनवला. आई शपथ.
थांब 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 थांब. हा
मी उद्या उठणारच नाही, उद्या सुरू उठणारच आहे कुठल्याही परिस्थितीत. हा, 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 हा.
ती काय करणार माहितीये?
उद्या का गडबड का?
ऐक की.
दररोज का उठत नाहीस मग?
ए ती काय करणार माहितीये?
हा
पहाटे पाचला उठणार, मिक्सर मिक्सर गाय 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 चालू करणार, हा आणि ही सटकणार.
हा काय तुझी सासू सगळी काय भीती आहे काय?
आई सकाळी उठून मेनू सांग निवांत.
होय त्यात काय.
मी चपात्या उरकतो ना काय भात आणि चपात्या.
हे बघ म्हणजे आहेच दररोजची वाटणी, भाजी आमटी भात.
आज आमटी कोण केलते?
तेवढं करतो.
मीच की जा की किती चांगलं तुझं झाले पोट भरले काही म्हणून आता तुला चांगलं लागणार. आणि तू मगाशी सँडविच काय काय खाऊन आलाय कुठनं?
यश भेटला काय?
मी मी परत आलो.
काय काय त्याला?
हा
यश.
पुढं पुढं
तू काय आता म्हटलास की सांग, ते सांग पहिला मला. हा?
लाईट लाईट लागले, लाईट लागले, लाईट.
काय सांगू?
आला तुझा भाऊ, हॉर्न आला की.
माझा काय गाडी घेऊन येणार आहे का?
का का तुझा भाऊ येत नाही तुला न्यायला?
कशाला
म्हणजे त्याला नको आहेस की काय तू?
हे लावून नाही जाते. अरे तेव्हाच नाही आता मग अशा असं काय आलता की
हो काल मी ते ह्याला गेलतो आम्ही, अं, काय होतं, लाईट लाव जरा.
हम्म.
काय होतं
अं, परवा गेलतो घरात, आवर धन्या म्हटला घेऊन जा हिला.
शक्य
अगं
शक्यच नाही, शक्यच नाही, तसं म्हणणारच नाही.
तुला का आलो तिकडे गाडी घेऊन न्यायला परत?
काही मी गाव चालत येणार ना आलाय तुम्ही मला.
नाही, अजित खोत म्हटला उठ बाबा, आणजा तिला पाच मिनिटं बसू दे, चहा पाजतो, जाऊ दे घरला म्हटला.
होय, तसं म्हटलं नाही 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 पटणार बी नाही मला.
कामाची म्हटला मला असली की मला उठा येत नाही.
तू काय सांगितला तर तो म्हणणार बी नाही आणि पटणार बी नाही.
खोताचा रगात आहे ना, खोतांबद्दल काय बोलले की तुम्हाला पटतच नाही.
होय होय, काय नाही, तुम्ही बापले काय ठरलाय खोतांचं नाव काढल्याशिवाय तुमचं तुम्हाला गमतच नाही.
हा
हा,
तुझं चांगलं आहे तर त्यांचं त्या- त्यापेक्षा त्यांचं चांगलं आहे.
मग माझं काय चांगलं? होय, मग तुम्हाला करून आणताना तुझं आडनाव काय आहे ते लक्षात आलं नाही.
मी म्हटलं बहिणी बहिणी असं जावा बहिणी असं एकत्र एकट्या
एका रक्तातले आहे तर आम्हाला वाटलं एकत्र राहशील व्यवस्थित.
एका रक्तातले कसं असतं?
मग आम्ही राहतोच रोज.
नाही, बहिणी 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 झाला असतं एका रक्तात.
काय सांगता येत नाही, काय सांगता येत नाही यांचं.
चांगलं आहे. एक आडनाव कंटिन्यू तर मिळत असतं पुढं.
लगेच खोटंच बाजूला. तुम्हाला तुमचं काय पवारांचं काय
ए बाई, सकाळी उठ आणि जा तू घोसरवाडला.
मी जाणार नाही माझ्या घरी.
अगं रक्षाबंधनला ग
हं, का मग जा म्हणतो
एक एक घेऊन मस्तपैकी वीस तीस गुंट
का? तुझी बायको किती आणणार आहे सांग की मग मी आणतो.
आणल ती बी वीस तीस गुंट.
ते बोलू.
आपल्याला काय आणतीच ना ग. अव कसं कशा हाताला बघ की हात न. तिला बी सांगितले तू बी आण, ती बी आण, दोघीच आणा की.
अहो, आम्ही वीस मिनिटं आणतो, तुम्हाला डबल द्यायला लागतंय.
देतो आम्ही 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 देतो आम्ही देतो. तुमचं धाडस आहे काय? तुझ्या वीस गुंठ्याला चाळीस गुंठा आम्ही पोरगीला देतो आमच्या. तू काळजी करू नकोस, तू आमची काळजी करू नकोस. तू पवारांच्या दानतीकडे तू जाऊ नकोस, घरदारी को आम्ही काळजी करू नकोस. हा तू आणतोस काय?
मी आणलेच की.
काय आणल्यास?
विचार की, विचार की पप्पास मी काय सांगू देत की
काय आणलं? काही नाही आणलेलं. नाही आणलं.
मी मदत केली,
मग काय काय सांगतो
मोठी मदत होती, मोठी. नक्की त्या नक्की
तू सांग तुला. जा रे, तुला काय माहित आहे काय?
नक्की केलं केलं गेला.
हा जा. का?
नाही, आजीचं मन मोठं आहे.
मग खारुताई सारखी मदत आम्ही केलेली आहे.
ए
नाही खारुती नाही, घारीगत केला ते मी वाघागत.
हे
मग
ए वाघागत वाघागत.
केलं हे अश्विनी पक्क आहे.
ते कुणालाही ज- कुठल्याही भाऊ भावजाला जमलं नसतं तेवढं माझ्या भाऊ भावजानं केलंय.
नाही तर आजीचं आजीचं मन मोठं आहे.
मी आता तुला सांगू काय, तुझ्या भावानं अखंड खोत परिवारची इज्जत वाचवलाय.
हं.
बर नाही नाही
वाचवलंय त्यांनी, केलंय.
ए त्या बाबतीत salute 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 salute.
हे बघ, तो मला हिरवी काय देऊ दे नाही, मला हिरवी काय देऊ दे नाही तर राहू दे,
नाही नाही सत्य
अपेक्षा आहे का आई आपल्याला?
मला अपेक्षाच नाही आहे.
हा आपण उगाच चेष्टा मस्करी ग.
खरं एक भाऊ बहिणीचं नातं हे टिकवण्यासाठी
होय होय,
नाही नाही ते नाही केलं.
भाऊ बहिणीचं आणि आम्हाला दोघांच्या शिवाय एकमेकाला गमतच नाही.
जय हिंद.
भाऊ बहिणीचं प्रेम नक्की आमचं खरं आहे.
शंभर टक्के. म्हातारपणात आई असंच ग, म्हातारपणात एकमेकाशी गमत नसते.
काय गिरण्या नवऱ्याला
नवरा बायको नाही ग, आता भावा बहिणीला म्हातारपणात गमत नाही.
मी
आता हिने अगोदर कुठं जात होतं एवढं, आता जात नाही तिने
मग सांगा कुठं
कमला तिकडं.
पहिल्यापासून जातात आता काय हा नाही मी सोडून देतो तो विचार.
ए, प- मध्ये गॅप पडला नव्हता वय. दोन दिवसांना तीन दिवसांना जात होत.
जावा बहिणीकडे जावा बहिणीकडे मी सांगायची, मग जायचं.
चला हे लाईट बंद कर.
तू हिला सांग तुला आईच्या भावानं आमच्या, तू सांग ना, आईच्या भावानं काय केलं?
हे तू चला.